नमस्कार. saptahik Rashibhavishy 29 July 2024 ते 4 August 2024 या भागात Awadhut Research तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण 29 July 2024 ते 4 August 2024 चे saptahik Rashibhavishy Mesh ते Meen राशी म्हणजे टोटल 12 राशींचे भविष्य काय दर्शविते आहे ते आपण बघणार आहोत. saptahik राशी भविष्याची गणना. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. हे एक मार्गदर्शन आहे आणि याचा मी अवेअरनेस असावा म्हणून हे saptahik Rashibhavishy चालू केलेले आहे आणि मला असं वाटतं की यातून लोकांना फायदा होतो आहे. मला काही फीडबॅक्स आले त्याप्रमाणे saptahik राशी भविष्याचा खरंच जर योग्य पद्धतीने वापर केला तर आपणाला देखील अवश्य लाभ होईल. तर सर्वप्रथम राशी Mesh. Mesh ही राशीचक्राच्या 12 राशीपैकी पहिली रास. Mesh राशीवर मंगळ ग्रहाची मालकी. ही अग्नितत्वाची रास असून ही रास क्रांतिवृत्ताच्या 1 ते 30 अंशात पसरली आहे. मेंढासारखा राशीस्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव आणि खाली दिलेली येणारी चरणाक्षरे या राशीत मोडतात. Mesh राशीतील जातकांसाठी हा सप्ताह तसा तर आरोग्याच्या दृष्टीने चांगला आहे. तुम्हाला सप्ताहाच्या शेवटी यश मिळण्याचे योग ही बनू शकतील. हा सप्ताह अशा गोष्टी खरेदीसाठी उत्तम आहे ज्याची किंमत पुढे जाऊन वाढू शकते. अशात तुम्ही सोन्याचे आभूषण, घर, जमीन किंवा काही घराच्या निर्माण कार्यात गुंतवणूक करू शकतात. यामुळे पुढे जाऊन तुम्हाला उत्तम नफा मिळण्याचे योग बनतील. जर तुमचे माता-पिता आरोग्याच्या प्रती प्रभावित होते तर त्यात या सप्ताहात सुधार येण्याची शक्यता दिसत आहे. यामुळे या पूर्ण सप्ताहात तुमचे कौटुंबिक जीवन बऱ्याच प्रमाणात उत्तम राहील आणि या काळात तुम्ही काही वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्याची योजना बनवू शकता. जर तुम्हाला कार्यस्थळी कोणी पसंत असेल तर या सप्ताहात तुम्हाला त्यांच्यासोबत बोलण्याच्या वेळी मर्यादित आचरण करण्याचा सल्ला दिला जातो, कारण शक्यता आहे की तुम्हाला ते कारण नसताना असे काही बोलतील. यामुळे तुम्ही बनतीबात बिघडू शकते. सोबतच तुम्ही ऑफिसमध्येही लांब राहूनच बोला. स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये लागलेल्या विद्यार्थ्यांना या सप्ताहात विशेष यश प्राप्त होऊ शकते. यासोबतच उच्च शिक्षण ग्रहण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही वेळ बराच चांगला सिद्ध होण्याचे योग बनतील, कारण यावेळी तुमची प्रतिध्वनी भावनेत वाढ पाहिली जाईल. तसेच मुलांच्या काही गोष्टींकडे दुर्लक्ष करायला शिका. त्यांची जबाबदारी त्यांना प्रेमाने शिकवा. मुलांविषयी दक्ष राहा, परंतु त्यांना त्यांच्या भावविश्वातही जगू द्या. हे जमल्यास या आठवड्यापासून पुढे बराच काळ तुम्हाला चांगला जाईल. Vrushabh ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी दुसरी रास जन्मकुंडलीत 2 आकड्याने दर्शवितात. Vrushabh ही रास चंद्राची रास आहे. Vrushabh राशीवर शुक्र ग्रहाची मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सोशिकपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग हे बैलाचे नैसर्गिक गुण दर्शवितात. आणि या राशीत येणारी चरणाक्षरे खालीलप्रमाणे आहेत. तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने हा सप्ताह खूप उत्तम राहील. अशात या सकारात्मक वेळेचा लाभ घेऊन आपल्या जवळच्यांसोबत ताज्या हवेचा आनंद घ्या. या वेळात तुम्ही आपल्या किमती वस्तू पुन्हा खरेदी करून किंवा त्या ठेवून आपले काही धन खर्चही करताना दिसाल. ही वेळ तुमच्यासाठी बराच आर्थिक नफा घेऊन येईल. या कारणाने तुम्ही बरेच गरजेच्या कार्यावर तुम्ही खर्च करण्याची योजना बनवू शकता. या काळात तुमच्या विचारांना आणि सल्ल्यांनाही घरात मोठ्यांच्या द्वारे गरजेचे महत्त्व प्राप्त होईल. यामुळे तुमचे मनोबल वाढेल. हा सप्ताह तुम्ही या काळात गुंतवणूक किंवा नवीन काम सुरू करतात तर तुम्हाला उत्तम लाभ मिळणे शक्य आहे. या आठवड्यात वेळेत तुम्ही तुमची प्रतीक्षा घेईल, कारण आपण आपली मुख्य विषयांची पुस्तके किंवा त्यातील नोट्स कुठेतरी विसरू किंवा गमावू शकता. यामुळे तुम्हाला मानसिक ताणतणावाचा सामना करावा लागू शकतो. अशा परिस्थितीत तुमच्या स्वभावात व्याकुलता दिसेल आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टींकडूनही तुम्हाला त्रास होईल. म्हणून शांत राहून स्वतःला दोष देण्यापेक्षा यावर तोडगा काढणे आपल्यासाठी बरे असेल. मध्यस्थ, एजंट, व्यावसायिकांना लाभ. किरकोळ कौटुंबिक वाद, मनस्थिती प्रयत्नपूर्वक आनंदी ठेवा. विद्यार्थ्यांना ग्रहमान चांगले आहे. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी धार्मिक कार्य, पूजापाठ होईल. Mithun ग्रीक पुराणाप्रमाणे ही रास म्हणजे कॅस्टर आणि पोलक्स या दोघांची जुळी जोडगोळी आहे, म्हणून हिचे नाव जेमिनी जुळे. हिंदू पुराणानुसार हे जोडतारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्यू यांची अश्विन नावाची दोन जुळी मुले आहेत. या राशीत उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासू वृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती. तसेच खाली दिल्याप्रमाणे ही चरणाक्षरे Mithun राशीत येतात. या सप्ताहात तुमच्या मनात नकारात्मक विचार हावी राहतील. यामुळे जर तुमच्यासोबत काही चांगलेही झाले तरीही तुम्ही नकारात्मक दृष्टीने पाहताना दिसाल. यासाठी तुम्ही योग आणि ध्यान करा. तुमच्या काही जुन्या गुंतवणुकी गुंतवणुकी जसे पैतृक संपत्ती, जमीन, प्रॉपर्टी, पॉलिसी इत्यादीमुळे या सप्ताहात तुमच्या कमाईमध्ये वृद्धी दिसत आहे. अशात तुम्ही त्या धनाला अर्जित करून त्याला पुन्हा कुठल्या योजनेत गुंतवणूक करण्याचा निर्णयही घेऊ शकतात. या राशीतील ते जातक जे सरकारी नोकरीने जोडले आहे त्यांना या पद उन्नती किंवा वेतन वृद्धीसोबत मनासारखे स्थानांतरण होण्याची शक्यता राहील. या सप्ताहाची वेळ शिक्षण घेणाऱ्या शिक्षणार्थींसाठी समस्यांनी भरलेले असेल. या काळात त्यांना योग्य निर्णय घेण्यात बऱ्याच समस्या येऊ शकतात. याचा परिणाम त्यांना आपल्या प्रदर्शनात कमीच्या कारणाने दुसऱ्यासमोर कमीपणा पाहावा लागू शकतो. या आठवड्यात घरातील वातावरण उत्साही राहील. कुटुंबात बालिका, स्त्रियांविषयी शुभ घटना घडतील. शत्रूचे मन जिंकाल. इतरांना सहकार्य कराल. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींना हा अनुभव विशेष येईल. आठवड्याच्या अखेरीस प्राधान्याने नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी मौल्यवान वस्तू, कागदपत्र जमा, कायद्याने उल्लंघन टाळा. Kark हे Kark राशीपासून उद्भवणारे चौथे ज्योतिषशास्त्रीय चिन्ह आहे. ते 90 ते 120 डिग्री आकाशीय रेखांशापर्यंत पसरले आहे. उष्णकटिबंधीय राशी अंतर्गत सूर्य अंदाजे 22 जून ते 22 जुलै दरम्यान या क्षेत्रातून भ्रमण करतो. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार तसेच खाली दिलेल्या या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या पूर्ण सप्ताहात वाहन चालवणाऱ्यांना विशेष सावधान राहण्याचा सल्ला दिला जातो. या सप्ताहात तुम्हाला भूमी, रिअल इस्टेट किंवा सांस्कृतिक परियोजनांवर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे, कारण यावेळी या योजनांमध्ये गुंतवणुकीसाठी उत्तम सहयोग बनत आहे. अशात या संधींना आपल्या हातातून न जाता त्यांचा उत्तम लाभ घ्या. हा सप्ताह तुमच्या करिअरसाठी सामान्यपेक्षा अधिक महत्त्वाचा असणार आहे, ज्याच्या परिणामस्वरूप यावेळी तुम्हाला काही नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. या सप्ताहात सर्वात अधिक तुम्हाला या गोष्टी समजण्याची आवश्यकता आहे की प्रत्येक वेळी आपल्याला यशच मिळेल असे शक्य नाही, कारण या सप्ताहात तुम्हाला मिळणारे अपयश तुमच्यामध्ये आत्मविश्वासाची कमी करेल. यामुळे आपल्याला मनात चालत असलेला संदेह तुम्हाला चिंता देऊ शकतो. तसेच मतभेदांपासून दूर राहा. भोवतालच्या माणसांमुळे त्रास होण्याची शक्यता. अनावश्यक नावडत्या भेटीगाठी आठवड्यात टाळा. वादाच्या विषयात सहभाग घेणे टाळा. पुष्य नक्षत्राच्या स्त्री पुरुषांना धनलाभ. नवविवाहित जोडप्यांच्या जीवनात शुभ घटना घडतील.
लिओ हे प्राचीनात्मक मान्यता प्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. पर्शियन लोक लिओ सेर किंवा शीर म्हणतात. तुर्क आर्टान, सिरियन आर्यो, ज्यू आर्ये, भारतीय सिंह सर्व म्हणजे सिंह. या राशीत प्रबळ पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकार प्रियता, मोकळ्या मनाचा, उदार असे व्यक्तिमत्व असलेले लोक सिंह राशीत आढळून येतात. तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या सप्ताहात तुमची मानसिक स्थिती बरीच उत्तम असेल, कारण तुम्ही या काळात प्रत्येक प्रकारच्या तणावापासून स्वतःला दूर ठेवाल. या राशीच्या जातकांचा स्वभाव वर्तमानात जगणारा आहे, परंतु या आठवड्यात आपल्याला फक्त एक दिवस लक्षात ठेवून निर्णय घेण्याची आपली सवय नियंत्रित करावी लागेल. अशा परिस्थितीत आता आपल्या करमणुकीसाठी अतिरिक्त वेळ आणि पैसा खर्च करणे टाळणे आपल्यासाठी चांगले होईल. या राशीतील ते जातक जे सरकारी नोकरीने जोडलेले आहेत त्यांना या पदोन्नती आणि वेतन वृद्धी सोबत मनासारखे स्थलांतर होण्याची शक्यता राहील. अशात स्वतःला आपल्या ध्येयाच्या प्रती अधिक प्रेरित करत राहा. या आठवड्यात बऱ्याच विद्यार्थ्यांवर त्यांच्या करिअर बद्दल त्यांच्या कुटुंबीय आणि नातेवाईकांकडून अतिरिक्त दबाव येईल, त्यामुळे ते शिक्षणाकडे लक्ष देण्यास सक्षम होणार नाहीत. अशा परिस्थितीत आपण हे समजून घ्यावे लागेल की जर आपली करिअर आपणच निवडली असेल तर आपण कोणत्याही प्रकारच्या दबावाखाली कोणताही निर्णय घेऊ नये. म्हणूनच ही गोष्ट स्वतः समजून घ्या आणि आवश्यक असल्यास आपल्या कुटुंबातील सदस्यांसमवेत बसून त्यांच्याशी चर्चा करा. गेल्या आठवड्यापेक्षा हा आठवडा अधिक चांगला असेल. विवाह इच्छुकांसाठी चांगली बातमी येईल. प्रिय व्यक्तीशी गाठभेट होईल. पती पत्नीमधील मतभेद सरतील. उत्पन्न वाढेल व सोबत खर्चही वाढेल. रक्कम हातात येण्यापूर्वीच खर्चाच्या वाटा निर्माण होतील अशी ग्रहदशा आहे. त्यामुळे विचार करून अत्यावश्यक बाबतीतच खर्च करा. मोठी रक्कम मोठे खर्च देऊ नका. विद्यार्थ्यांना हा आठवडा देखील शुभ राहील. Kanya रास या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वीतत्वाची ही रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यावहारिक ज्ञान तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. ग्रहमान प्रगतिकारक आहे. मनस्थिती या आठवड्यात अधिक चांगली असेल. धार्मिक ग्रहांचे वाचन करा. प्रिय देवतेला जप मनातल्या मनात करत राहा. मनातील विचारांचा मागोवा घ्या. नकारात्मक विचार परतवून लावा. या आठवड्यात तुमचा खर्च थोडा वाढेल, पण चिंता करण्याचे कारण नाही. मग प्रयत्नपूर्वक आनंदी ठेवा. धार्मिक उपायांची मदत घ्या. व्यापार उद्योग दृष्टीने ग्रहदशा अतिशय चांगली आहे. मित्र आणि कुटुंबातील सदस्यांना तुमच्या आयुष्य जरी उत्तम दिसेल, परंतु या सप्ताहात होणाऱ्या घटनांमुळे तुम्हाला आतल्यात खिन्न आणि उदास व्हाल. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करतात तर तुम्हाला या सप्ताहात आपल्या भागीदारासोबत संबंध सुधारण्याची आवश्यकता राहणार. असे करण्यानेच तुम्ही त्यांच्या मदतीने उत्तम आर्थिक लाभ अर्जित करू शकाल. म्हणून या गोष्टीला लक्षात ठेवून आपल्या प्रयत्नांना योग्य दिशेत पुढे न्या. या सप्ताहात कार्यस्थळी काही सकारात्मक घटना होऊ शकतात. जेव्हा तुम्हाला या गोष्टीचा अनुभव होईल की ऑफिसमध्ये तुम्ही ज्याला आपला दुश्मन समजत होते ते तुमचे शुभचिंतक आहे, म्हणून त्यांच्यासोबत तुमचे सर्व खराब अनुभव विसरून नवीन आणि सकारात्मक सुरुवातीसाठी तुम्हाला काही उत्तम निर्णय घ्यावा लागेल. या सप्ताहात अधिक विद्यार्थी आपल्या निजी समस्यांमुळे आपले लक्ष आपल्या अभ्यासात लावू शकणार नाही, ज्याचा नकारात्मक परिणाम त्यांच्या शिक्षणावर पडू शकतो. अशा प्रत्येक स्थितीमध्ये स्वतःला शांत ठेवून योग आणि ध्यान करा. पुढची राशी यावर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तूळ रास कुंडलीमध्ये 7 आकड्याने दर्शवितात. ही वायुतत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण व विशाखाच्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षक वाणी असलेले व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये आढळते. तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. तूळ राशी शुक्राचा राशीबद्दल बदल तुम्हाला शुभ ठरणारा आहे. शुभ कार्याच्या कारणाने जवळपास प्रभाव संभवतो. या दरम्यान मौल्यवान वस्तू सांभाळा. हा आठवडा तुम्हाला सुखचैन जाणार आहे. दुसऱ्यांच्या कामात नाक खुपसू नका. ग्रहदशा वाईट नाही, पण उत्साहाच्या भावनेच्या भरात अप्रिय घटना घडू शकते. विशेष मोठे आर्थिक व्यवहार या आठवड्यात करू नका. वडिलोपार्जित मालमत्तेचे व्यवहार पुढे ढकला. तसेच तुम्ही नियमित व्यायाम करताना दिसाल या आठवड्यात. या सप्ताहात तुमचे लालचच तुम्हाला सर्वात मोठा शत्रू सिद्ध होईल. या आठवड्यात तुमची वृत्ती खूपच आक्रमक होईल, कारण अशी भीती आहे की घरी संभाषण आणि चर्चेदरम्यान आपण कोणत्याही गोष्टीवर समाधानी नसल्यास आपण नाराजीने इतरांना काही कडू बोलू शकता. आपल्यानंतर त्यानंतर पश्चाताप करावा लागेल. म्हणून आपण कोणत्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. या सप्ताहात तुमच्यासाठी कार्यक्षेत्रात गोष्टी पहिल्यापेक्षा बरीच उत्तम असल्याचे प्रतीत होईल. अशा तुम्ही या यशाच्या मागे ज्या लहान मोठ्या लोकांना आणि कर्मींची मदत सामील आहे त्यांना यावेळी तुम्हाला स्वतः पुढे जाऊन सलाम करण्याची आवश्यकता असेल, कारण यामुळे त्यांच्यासोबत तुम्हालाही यावेळी सकारात्मक प्रोत्साहन मिळू शकेल. संगीत ऐकणे किंवा नृत्य करणे बऱ्याच प्रकारचे तणाव दूर करण्याचा रामबाण उपाय असू शकतो. अशात या सप्ताहात चांगले संगीत ऐकणे किंवा नृत्य करणे तुमच्या सप्ताहभराचा तणाव गायब करू शकतो. पुढील राशी Vrushchik.
Vrushchik राशी ही आठवी राशी आहे. या राशीचे चिन्ह विंचू आहे. या राशीचा स्वामी मंगळ आहे. लोकांच्या चुका आणि वाईट गोष्टी लक्षात ठेवतात आणि योग्य वेळ आल्यावर उत्तरही देतात. यांची वाणी कटू आणि क्रोध जास्त असतो, परंतु मन साफ असते. इतरांमध्ये दोष शोधण्याची सवय असते. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृतीप्रेमी असे विशेष गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळतात. तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. Vrushchik राशीचे saptahik Rashibhavishy. पती पत्नी मनोमिलन, भावनिक जवळीक यामुळे हा आठवडा आनंदी जाईल. घरातील किंवा कार्यालयीन सहकारी या वरिष्ठांमुळे त्रास होण्याची शक्यता, पण तुम्ही परिस्थिती चांगल्या पद्धतीने हाताळाल. रागाच्या भरात तोल जाऊ देऊ नका. स्वतःची बाजू मांडा. वरिष्ठ पदावर बदली होईल. काटकसरी व्यक्तीच्या हातात मोठी रक्कम येईल. या सप्ताहात तुमच्या आरोग्यात सुधारणा दिसेल, परंतु यामुळे तुम्हाला या काळात प्रत्येक प्रकारची दूरची यात्रा करण्यापासून टाळले पाहिजे. आणि जर काही यात्रा करण्याची गरजच असेल तर ती आपली मेडिकल तपासणी केल्यानंतरच यात्रेवर जा. या सप्ताहात तुम्हाला आपली कमाई आणि खर्चांना लक्षात ठेवून योग्य व एक उत्तम बजेट प्लॅन बनवण्याची सर्वात अधिक आवश्यकता असेल. या बजेटला सप्ताहाच्या सुरुवातीमध्ये बनवून आपले धन त्यानुसार खर्च करा. या सप्ताहात विद्यार्थ्यांना आपल्या शालेय विषयांना समजण्यात जड जाऊ शकते. अशात तुम्ही आपल्या अहंकारामुळे कुणाची मदत घेणेही टाळाल. तथापि तुम्हाला असे न करता उत्तम परिणामाच्या प्राप्तीसाठी मोठ्यांचे सहकार्य घेण्याची आवश्यकता असेल. Dhanu इंग्रजीत सॅजिटेरियस असे म्हणतात. वरचा भाग धनुर्धारी मानवाचा व खालील भाग घोड्याचा अशा अश्वमानव प्राण्याच्या आकृतीने ही रास दर्शवली जाते. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, नाईपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे या राशीतील लोकांमध्ये गुणधर्म दिसून येतात. खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या सप्ताहात तुम्ही मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या थकलेले असू शकतात. अशात थोडा आराम आणि पौष्टिक आहार घेऊन आपल्या ऊर्जेचा स्तर वाढवा आणि त्यात सुधार करा, कारण असे करणे तुमच्या आरोग्यासाठी विशेष उत्तम सिद्ध होणार आहे. आर्थिक बाबतीत तुमच्या राशीतील जातकांसाठी हा सप्ताह बराच चांगला असण्याची शक्यता आहे, कारण या काळात बऱ्याच ग्रहांची दृष्टी तुमच्या कमाईला वाढवण्यात आणि तुमच्या संचित धनमध्ये जोडण्यासाठी तुम्हाला अनेक संधी प्रदान करण्याचे कार्य करेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या घरगुती जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे सांभाळाव्या लागतील, कारण जर आपण कोणत्याही कारणास्तव त्याकडे दुर्लक्ष केले तर आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांना इच्छित नसताना देखील राग आणू शकता. आशंका आहे की तुमचे सहकर्मी तुमच्या काम आणि तुमची उन्नती पाहून तुमच्याशी ईर्ष्या करू शकतात. यामुळे तुम्हाला त्यांचे सहयोग प्राप्त करण्यात चिंता होऊ शकते. या सप्ताहात शक्यता आहे की तुम्हाला आपल्या बऱ्याच विषयांना समजण्यात येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या समस्येपासून सुटका मिळेल, कारण तुम्ही यावेळी आपल्या निजी जीवनात चालत आलेल्या समस्येतून स्वतःला काढण्यात पूर्णतः यशस्वी व्हाल. यामुळे तुमचे मन शिक्षणात अधिक लागू शकते. तसेच Dhanu राशीला या आठवड्यात शुक्राचा राशी बदल नवीन संधी आणेल. नवतरुण व्यक्तींच्या इच्छा पूर्ण होतील. पूर्ण क्षमतेने मनापासून काम करून यश खेचून आणाल. आठवड्याच्या अखेरीस मनाविरुद्ध घटना घडू शकतात, पण ही परिस्थिती तुम्ही चांगल्या पद्धतीने हाताळा. कठीण परिस्थितीतून मार्ग काढताना तुम्हाला तुमच्या क्षमता कळतील. पक्षपात करू नका. वृद्ध स्त्रियांनी मौल्यवान वस्तूंची आणि दागिन्यांची काळजी घ्यावी. पुढील राशी Makar. सूर्य 22 डिसेंबर ते 19 जानेवारी या कालावधीत या भागात फिरतो. Vrushabh आणि Kanya यांच्या बरोबरीने Makar ही तीन पृथ्वी चिन्हांपैकी एक आहे. Makar राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्यांचे विरुद्ध चिन्ह Kark आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी असे व्यक्ती गुणधर्म या Makar राशीच्या लोकांमध्ये आढळतात. तसेच खालील दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या सप्ताहात तुम्हाला बरेचसे महत्त्वाचे व सकारात्मक बदल दिसतील, कारण यावेळी तुमच्या थोड्या प्रयत्नांनी तुम्ही आपल्या आरोग्याला उत्तम करू शकतात आणि तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य दुरुस्त राहील. हा सप्ताह कुठल्याही प्रकारची लहान रिअल इस्टेट किंवा वित्तीय देवाणघेवाणीसाठी खूप शुभ आहे. तथापि कुठल्याही प्रकारची मोठी गुंतवणूक करण्यापासून सावध राहा. या आठवड्यात कुटुंबातील सदस्यांना आपल्या नियंत्रणाखाली ठेवणे, त्यांच्यावर आपले नियम लादण्याची आणि त्यांचे म्हणणे न ऐकण्याची आपली प्रवृत्ती आपल्या विरोधात जाऊ शकते, कारण यामुळे आपल्या घरात लोकांशी वादविवाद शक्य आहे, ज्यामुळे आपण इच्छित नसलो तरीही आपल्या त्यांच्या टीकेला समोरे जावे लागू शकते. या सप्ताहात पेशा संदर्भात तुमच्या राशीतील जातकांना उत्तम परिणाम मिळण्याची शक्यता आहे, कारण तुम्ही आपल्या अनुशासन आणि कठीण मेहनतीच्या बळावर कार्यक्षेत्राची प्रत्येक कटुनीतिक रणनीतीला भेदून पदात वृद्धीसोबतच वेतनवाढ होण्यातही यशस्वी राहाल. विद्यार्थ्यांसाठी योग बनत आहे की हा सप्ताह तुमच्या राशीसाठी उत्तम राहील. यासाठी न फक्त तुमच्या शिक्षणाच्या मार्गात येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या बाधा दूर होतील, तर जर तुम्ही कुठल्या विदेशी युनिव्हर्सिटीमध्ये दाखला घेण्याचा प्रयत्न करत होते तर त्यातही तुम्हाला यश प्राप्त होऊ शकेल.
शुभ घटनांच्या प्रभावात तुम्ही पाऊल ठेवले आहे. नोकरीतून तुम्हाला यश मिळेल. कायमस्वरूपी नोकरी, पगारवाढ, कर्ज मान्यता किंवा कर्ज पूर्तता याविषयी चांगल्या घटना घडतील. प्रौढ स्त्रियांना विशेष लाभ. 31 तारखेच्या शुक्राचा राशी बदलाने किरकोळ नुकसान वा पैसे हरवण्याची शक्यता. जागरूक राहा, चिंता करू नका. अर्थप्राप्तीसाठी वाममार्गाकडे वळू नका. गुंतवणूक देवी घेवीचे व्यवहार टाळा. असे Makar राशीचे राशी भविष्य दर्शविते आहे. Kumbha या राशीमध्ये धनिष्ठ नक्षत्राचा दुसरा चरण आणि शततारका हे संपूर्ण नक्षत्र आणि पूर्व भाद्रपदा नक्षत्राचे पहिले 3 चरण येतात. स्वभाव या व्यक्ती बुद्धी प्रामाण्यवादी असतात. ज्योतिष्यशास्त्रीय मतानुसार ही बौद्धिक तत्वाची रास आहे. त्यांना प्रिय बोललेले आवडते आणि अप्रिय बोलणे सहन होत नाही. या राशीत योगी, तपस्वी, सत्यखोजी, संवेदनशील, कुटुंबप्रेमी, समाजप्रिय तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. स्वतःला फिट ठेवण्यासाठी या सप्ताहात तुम्हाला अधिक मशक्कत करावी लागणार नाही, कारण या काळात तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. या कारणाने तुम्ही आपल्या आरोग्याला उत्तम ठेवण्यासाठी कमी प्रयत्नही कराल, तेव्हाही तुम्ही स्वतःला उत्तम ठेवण्यात यशस्वी होऊ शकाल. आर्थिकदृष्ट्या तुमच्या राशीतील जातकांसाठी हा सप्ताह बराच शुभ सिद्ध होणार आहे. अशा त्या काळात आपल्या प्रयत्नात थोडी कमी येऊ देऊ नका, कारण हीच वेळ तुमच्या धनामध्ये वृद्धी करण्यासाठी प्रतिकूल ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी उत्तम संधी प्रदान करू शकते. या आठवड्यात आपल्याला कार्यक्षेत्राच्या संबंधित प्रवास करावा लागेल, ज्याची आपण बराच काळ वाट पाहत आहात. परंतु या प्रवासात जात असताना आपली सर्व कागदपत्रे आणि सामान व्यवस्थित तपासा, अन्यथा त्या कारणास्तव आपल्याला अज्ञात ठिकाणी त्रास सहन करावा लागू शकतो. या आठवड्यात अशी भीती व्यक्त केली जात आहे की काही प्रतिकूल कार्यामुळे बरेच विद्यार्थी विचलित होतात आणि परिणामी त्यांना अपेक्षित फळ मिळू शकणार नाही. म्हणून शक्य तितकी प्रत्येक अशी परिस्थिती टाळण्यासाठी आपल्या अभ्यासामध्ये आणि इतर कामांमध्ये योग्य संतुलन साधून पुढे जाणे आवश्यक आहे. शुक्राचा राशी बदल पती पत्नीसाठी आनंदी ठरेल. एकत्रित सहल पर्यटन, एकमेकांना वेळ, एकमेकांसाठी खरेदी अशा कारणांनी आठवडा आनंदी जाईल. तरुण व्यक्तींनी सामाजिकदृष्ट्या भान राखून मत प्रदर्शन करावे, नियमबाह्य वर्तन टाळावे. धनिष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींनी कर्ज देऊ नये. पुढील राशी Meen. Meen रास एक ज्योतिष राशी आहे. पृथ्वीवरून माणसाला दिसणारे जे आकाश आहे त्याच्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणाऱ्या रेषेवर आकाशाचे प्रत्येकी 30 अंशाचे असे 12 भाग केले आहेत.
Meen राशी 12व्या भागात येते, म्हणून ही राशी 12 या आकड्याने दर्शवितात. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळतात. तसेच खाली दिल्याप्रमाणे या राशीत येणारी चरणाक्षरे आहेत. या सप्ताहात तुमच्यावर कामाचा अतिरिक्त बोजा तुमचे आरोग्य बाधित करू शकते. अशात आपल्या व्यस्त जीवनात काही वेळ काढून आपल्या शरीराला आराम द्या. या सप्ताहात तुमच्या काही गरजू योजना कार्यान्वित होतील. यामुळे तुम्हाला उत्तम व ताजा आर्थिक नफा मिळेल. अशात तुम्हाला आपले धन संचय करण्यात मदत मिळेल आणि तुम्ही आपल्या काही धनाला आपल्या भविष्यासाठी कुठल्या बँक बॅलन्सच्या रूपात जोडू शकतात. हा सप्ताह कुटुंबाच्या बाबतीत आनंदाने भरलेला राहील, कारण तुमच्या घरातील बरेच सदस्य तुम्हाला आनंद देण्याचा प्रयत्न करतील. यामुळे तुम्ही त्यांचे प्रयत्न पाहून स्वतःही फहरातीत वातावरणाला अनुकूल करण्याचा प्रयत्न करताना दिसाल. या पूर्ण सप्ताहात तुम्ही आपल्या पेशावर जीवनात महान उपलब्धी मिळवण्यात यशस्वी राहाल. तुम्ही आपल्या कार्यस्थळी मेहनत पहिलेपेक्षा अधिक उत्पादक आणि कुशल होऊन वरती याल आणि तुमची कूटनीतिक आणि चतुराईने भरलेला व्यवहार तुम्हाला कठीण परिस्थितींनी सहज निघण्यात मदत करेल. सोबतच वरिष्ठ प्रवर्धन तुम्हाला द्वारे तुम्हाला प्रशंसाही मिळेल. या सप्ताहात विद्यार्थ्यांना आपल्या शालेय विषयांना सांभाळण्यात जड जाऊ शकते. अशात तुम्ही आपल्या अहंकारामुळे कुणाची मदत घेणेही टाळा. तथापि तुम्हाला असे न करता उत्तम परिणामाच्या प्राप्तीसाठी मोठ्यांचे सहयोग घेण्याची आवश्यकता असेल. धार्मिक वृत्ती वाढवणारा हा असा आठवडा आहे. शुक्राचा राशी बदल तीर्थाटन घडवेल. धार्मिक उपासनेकडे कल वळेल. अहंकार, राग, मत्सर मनातून निघून जाईल. शिष्य सहाय्यक यांची मदत मिळेल. खर्च वाढला तरी संततीकडून सहकार्य मिळेल. उत्पन्नाचा एक मोठा भाग कौटुंबिक प्रगतीसाठी, भविष्याच्या तरतुदीसाठी खर्च होईल. अतिवृद्ध व्यक्तींना शुभकाळ. स्त्रियांनी प्रकृती स्वास्थ्याच्या हेतूने स्वतःला वेळ द्यावा. एवढे बोलून मी माझा saptahik Rashibhavishy हा भाग इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. तुमचा आठवडा ईश्वर कृपेने, पुढील आठवडा ईश्वर कृपेने चांगला जावो. माझे रोजचे पंचांग, आजचे पंचांग हा भाग तुम्ही बघायला विसरू नका. मी रोज काही ना काही उपाय सांगत असतो, त्याचा तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात अवश्य लाभ होईल. धन्यवाद.